नमस्कार मित्रांनो, मी kokan_kar_sagar. तर आता मी चाललो आहे मुंबईला. तर श्रीवर्धन लातूर पकडली सकाळची साडेसहा वाजता. तर इथून आता जातो आहे मानगाव रेल्वे स्टेशनला. आलो मानगाव रेल्वे स्टेशनला, तिकीट काढले एकशे सहा रुपये. तर आपली फेस्टिवल ट्रेन असणार आहे अं, रत्नागिरी बांद्रा. तर इथून नंतर मग असं ट्रेनमध्ये बसलो, मानगाव रेल्वे स्टेशन सोडलं आणि खूप सुंदर निसर्ग बघत होतो, हिरवागार, खूप भारी वाटत होतं. पाऊस तर थोडा नॉर्मल होता. नंतर मग ट्रेन थोडी खाली होती म्हणून मी थोडा गेटवरती खूप आनंद घेत होतो, खूप भारी वाटत होतं मस्त की. तर नंतरला मग थोडा टाईम रोवा आला अर्ध्या तासाने, थोडी ट्रेन लेट होती अर्धा तास. नंतर मग फायनली बरोबर करेक्टली नऊ वाजता पोहोचलो सकाळी पनवेलला. इथून पण लोकल पकडली परेलला जाण्यासाठी. मग परेलला आलो तर पहिला परेलचा सम्राट राजाचं दर्शन केलं. इथून लाईन पण खूप होती. नंतरला मग लाईन वगैरे संपली, मग राजा दर्शन वगैरे केले Bappa चं, खूप भारी वाटलं. नंतर मग इथून निघालो. नंतर मग आलो मी परेलचा महाराजाचं दर्शन करायला. मग इथून पण आलो तर खूप थोडी गर्दी होती, तिकीट वगैरे काढलेली मी. नंतर मग दर्शन केलं समोरून मस्त की खूप भारी वाटलं. नंतर मग मी आलो परेलचं विघ्नहर्ता चं दर्शन करायला. तर इथून पण मी परेलच्या राजाचं पण दर्शन केलं विघ्नहर्ताचं, खूप भारी वाटलं. नंतर मग परेलचा राजा, तर तिथून पूर्ण परेलचं सगळं गणपती वगैरे दर्शन करत होतो, खूप मस्त वाटलं, प्रसन्न झालं एकदम. नंतर मग इथून निघालो मी जात होतो. नंतर मग मग मुंबईच्या राजाचं बाहेरूनच दर्शन केलं, खूप गर्दी होती. नंतर मग लालबागचं पण दर्शन बाहेरूनच केलं. फायनली मग मी नंतर मी Chinchpokli Chintamani च्या गणपतीचं दर्शन करायला आलो, खूप भारी वाटलं, म- मन प्रसन्न झालं समोरून बघून, खूप मस्त वाटलं. मला इच्छाच होती जायची वगैरे. नंतर मग गणपतीचं दर्शन वगैरे करून मग मी आलो सी एस टीला, थोडं लस्सी वगैरे घेतली. नंतर मग इथून आलो मग मी एपेक्स मार्केटला सी सी एस टीला थोडं टोपी घ्यायची होती, आपल्याला कॅप वगैरे घेतली. नंतर मग मी इथून आलो मग लोकलमध्ये चर्चगेटवरून विरारला जायचं होतं, कारण अं, गर्दी खूप होती. मग फायनली मित्रांनो आलो घरी. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा, follow.